हिरवा गोवा 10ला 3, 10ला 3, 10ला 3. या गुटख्याची माळ उद्या आम्ही अधिकाऱ्यांच्या गळ्यात घातल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत गुटखा बंद होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार. की जे काही कर्नाटक बॉर्डर असेल, इकडून इटकळ वगैरे असेल, अशा पद्धतीने महाराष्ट्रात किंवा जे सोलापूर जिल्ह्यात व सोलापूर पासून इतर आजूबाजूच्या गावामध्ये जो काही सुगंधी सुपारी असेल, तंबाखू असेल आणि गुटखा, आता जे बघितलं आपण हिरवा गोवा असेल किंवा हे विमल वगैरे असेल, या पद्धतीचा गुटखा मला सांगा महाराष्ट्र शासनाने याला बंदी घातलेली आहे. मग अधिकाऱ्यांची परवानगी असल्याशिवाय गुटखा सोलापूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्र राज्यात येतोच कसा, हा प्रथम प्रश्न आहे. जेणेकरून वेळोवेळी यांना 20 दिवस झाले निवेदन देऊन संबंधित गुटखा माफियांचे नावं सुद्धा याच्यामध्ये आहेत. गुटखा माफियांचे नावं दिलेले आहेत, कोण कोण गुटखा विक्री करतात, कोण कोण काय काय करतात ते, तरी सुद्धा एकावर सुद्धा या अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यासाठी आज गुटख्यांच्या माळा घातलेल्या आहेत. माननीय मंत्री महोदय, संबंधित खात्याचे मंत्री महोदय कोण आहेत, झिरवळ साहेब, यांना सुद्धा ही माळ घातलेली आहे. आपल्या माध्यमातून झिरवळ साहेबांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यासाठी ही माळ घातलेली आहे की जेणेकरून संबंधित खात्याचे आपण मंत्री आहात तरी सुद्धा महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री दोन्ही असतील यांना न जुमानता हे गुटखा माफिया इथं गुटखा आणून गुटख्याची विक्री करत आहेत. हिरवा गुटखा 10 रुपयाला 3, 10 रुपयाला 3 अशी त्यांच्या आवारात विक्री करण्यात आली, तरी सुद्धा त्यांना लाज वाटत नाही. अन्यथा त्यांनी जर कारवाई नाही केली तर हेच माळा जे आहेत तर अधिकाऱ्यांना त्यांच्या घरी जाऊन किंवा कार्यालयात येऊन त्यांना घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही.